नमस्कार, नवीन व्हिडिओमध्ये आपलं आता स्वागत करीत आहे मी. तर आपण एक आज श्रावण महिन्यातील दुसरा सोमवार आहे. तर आपण चोराखळी, तालुका कळंब, जिल्हा धाराशिव येथील पापनाश या महादेवाच्या मंदिरामध्ये आलेले आहोत. तर आता ह्या महादेवाच्या मंदिराला पापनाश नाव आहे या महादेवाच्या मंदिराचं. तर ह्याच्याबद्दल खूप मोठी जुनी आख्यायिका आहे. तीनशे वर्षापूर्वीचा साधारण इतिहास आहे ह्या महादेवाच्या मंदिराला. तर अतिशय आतमध्ये नयनरम्य असं सगळा तिथं आतमध्ये एक मोठा हौद वगैरे काय काय आहे आणि कशी कशी आतली म तुम्हाला सगळं गाभारा आहे आणि महादेवाची पिंड वगैरे कशी कशी आहे हे तुम्हाला आता आपण आतमध्ये मंदिरात जाऊन प्रत्यक्ष ह्या ठिकाणी दाखवणार आहोत. आणि ही सगळी ट्रस्टी आहे ह्या ठिकाणची. हे पण आपल्याला ह्या महादेवाचं पापनाश महादेवाचं मंदिराचं जे आहे ते महत्त्व प्रत्येकजण त्यांच्या त्यांच्या पद्धतीनं आपल्याला सांगणार आहेत. तर आपण आता आतमध्ये प्रवेश करणार आहोत. तर आता आपण श्री पापनाश महादेव मंदिर चोराखळी या ठिकाणी आता आपण आतमध्ये जात आहोत. तर ह्या ठिकाणी पाठीमागं नंदी बघा, अतिशय मोठा नंदी आहे ह्या ठिकाणी. आणि आणि त्या ठिकाणी परत चल दाखवलं वरचा बोर्ड. तर आपण ह्या ठिकाणी पाहतात की श्री पनाश मंदिर ही आतमध्ये मोठीची मोठी पिंड आहे. तर झूम करून दाखवा. जे पापनाशचं मंदिर आहे महादेवाचं, तर हे पुजारी आहेत, तो पुढे या. तर हे ह्या जे महादेवाचं मंदिर आहे त्याच्याबद्दल महत्त्व सांगणार आहेत.
ते लिंग आहे म्हणजे रामपुरुष रामाने स्थापना लिंगाची केलेली आहे.
बर.
आणि खाली पाण्यात एक लिंग आहे, ती रामाच्या आधीच आहे. खाली आपण ते करूळ आहे, तिथं तीन गंग्याचा उगम केलेला आहे.
बर.
आणि त्यानंतर बुवा आपण पाण्याचा उगम करून लक्ष वनवासाला जाताना तीन गंगा के अर्पण केल्या आहेत. आता सहा तारखेला आपल्या महादेवा म्हणून त्यांची पुण्यतिथी म्हणून यात्रा असते.
बर.
खाली समाधी आहे महादेवाची.
ठीक आहे, पुढे दाखवू.
विनेकरी सेवक आहेत. तर तुमचं काय म्हणजे सांगा, तुमचं काय म्हणजे तुम्ही किती दिवसापासून सेवा करताय?
काय नाही, मी देवाची सेवा करावं. श्रावण मै श्रावण महिना एवढा पूर्ण महिना सेवा करतो महादेवाच्या पिंडीची.
पूर्ण महिना दररोज
हो, रोज सेवा चालू आहे.
सकाळी किती वाजल्यापासून?
सकाळ संध्याकाळी, सकाळी सहा वाजल्यापासून.
सकाळी सहा वाजल्यापासून संध्याकाळपर्यंत हे इथं विण्याची सेवा करीत आहेत ते पूर्ण श्रावण महिन्या. दाखवा थोडं बस. तर ह्या ठिकाणी आपण पाहतात हे मंदिरात मंदिर अतिशय मोठंचे मोठं प्रशस्त आहे, प्रशस्त मंदिर आहे. बांधकाम बी अतिशय खूप जुनं आहे,
तीनशे वर्ष
एकदम मोठं मोठं असं पटांगण आहे. आणि हे पापनाश महादेवाचं मंदिर चोराखळी या ठिकाणी आहे.
त्या वर्षी
या ठिकाणी मेन जे मंदिर आहे त्याच्या पाठीमागं पण ह्या ठिकाणी मोठा असा हौद हौद वगैरे हौद असल्यासारखं आहे, काय नाही.
वादेश्वराचं मंदिर,
हे तळ तळ तळा तलाव आहे थोडक्यात.
पाण्याचा स्टोरेज टँक,
तर हे मंडळी जे आहेत तिथले चोराखळी येथील हे मान्यवर आहेत ह्या ठिकाणचे आणि ह्या मंदिराचे बरेच ट्रस्टी वगैरे आहेत तिथं. तर ही त्या महादेवाचं महत्त्व किंवा ह्या इथं जे मोठा हे तलाव आहे पुढे येऊन दाखवा
वादेश्वराचं मंदिर आहे.
तुमचं, म्हणजे थांबा. तर तर ठिकाणचे ह्या ठिकाणचे व्यवस्थापक आहेत, तर नाव सांगा तुमचं.
गौतम बापू मैंदाड.
ठीक आहे. तर तुम्ही ह्या आपले जे मंदिर आहे पापनाशचं मंदिर, तर ह्याच्याबद्दल तुम्ही महत्त्व सांगा.
हा, पापनाश मंदिर ही अहिल्याबाईनं बांधले. तीनशे वर्षाच्या अगोदरच्या काळातलं ही मंदिर आहे. आणि ही जी तलाव आहे, ह्या तलावात गायमुखात पाणी येतं. ती पाणी पापनाश टिंबीवरून येतं. तिकडे टिंबी आहे एक उंच, आणि तिथं त्या टिंबीवर आड आहे. आडापासून मोरी बांधून, बरं का, मोरी बांधून इथं पाणी गायमुखात आलंय.
पोळत ना पोळून चरा पाय पोळायलेत आपले आणि इथं नुसतं उभा राहायचं, चांगलं राहील थोडं.
तर
होय, बर बर. नाही नाही, इथं अजून
तर ह्या ठिकाणी गायमुख आहे. प्रत्येक गावाला तुम्हाला ज्या पद्धतीने सांगतो मी की काही ना काही इतिहास असतो, तर त्याच पद्धतीने इथं गायमुख आहे.
इकडे किशोरीच्या
तर ही पाणी अतिशय खूप लांबून येते. तर ही मला सांगा बाप्पा, हे पाणी
ही गायमुख हा उन्हाळ्या पावसाळ्या नाही बंद होत.
सालोसाल वाहत आहे का, बंद होत नाही कधी?
आणि ही पाणी त्या टिकडीतून येतंय.
बर, वर एक टिकडी आहे आणि त्या टिकडी पाप
हा, पापनाश टिंबीतून पाणी गायमुखात येतं.
पापनाश टेंबी वर कुठंतरी म्हणजे धरण आहे, तिथून पाणी, हा धरण नाही, बर टिकडी आहे.
हा हा, धरण नाही, टेकडी आहे. तर इथे पाणी कसं आलं तर ज्या वेळेस ही दंडकारण्य, मग ज्या वेळेस राम लक्ष्मण सीतेचा शोध करायला आले त्यावेळेस लक्ष्मणाला ताण लागली. ताण लागल्यानंतर राम झोपलेला होता, त्याला झोपीतून उठवलं. मग ही म्हणलं मला पाप झालं. काय पाप नाही, तुला ताण लागली तर मी तुला पाणी देतो म्हणून त्या टिकडीत बाण मारला आणि त्या बाण मारल्यानंतर तिथून जी पाणी इथं आलं ती पाणी तयार झालं तिथं आणि तिथून इथं आलं.
बर.
आणि हे पाणी कधीही आटत नाही.
उन्हाळा, पावसाळा, हिवाळा तिन्ही ऋतूमध्ये हे पाणी आटत नाही,
हा
बारा महिने चोवीस तास.
असं बारा महिने चोवीस तास असं म्हणणं आलं त्यांचं.
पाणी. चला दर्शन करू पटकन.
तर हे मेन मंदिर तर तुम्हाला दाखवलं, त्याच्यासोबत ही छोटं एक मंदिर आहे. ह्या ठिकाणी चौबाजूने पाणी आहे आणि त्या पाण्याच्या आतमध्ये ह्या ठिकाणी एक पिंड आहे. या इकडे पुढं आतमध्ये
ही स्वयंभू पिंड आहे, म्हणजे खाल्ल्या जमिनीतल्या दगडात तयार करून आणलेली नाही.
चौबाजूने पाणी आहे आणि त्याच्यामध्ये हे पिंड आहे. तर ह्या पिंडीबद्दल हे साहेब सांगणार आहेत, सांगा तुम्ही.
मी दिगंबर साहेबराव मैंदाड या तीर्थक्षेत्र पापनास या ट्रस्टीचा मला गावकऱ्याने अध्यक्ष केलेला आहे. अध्यक्ष या नात्यानं मी इथलं म्हणजे सध्या म्हणजे देवस्थानला बांधून बांधून घेतलेलं आहे की इथली सेवा करायची, सतत सेवा करायची. लोकांच्या काही म्हणण्यानुसार त्यांच्या काही अडीअडचणी असतील, सामाजिक जेवढं कार्य करता येईल तेवढं उर्वरित आयुष्यात सामाजिक कार्य करायचा करण्याचा ध्यास घेतलेला आहे. आता हे जे मंदिर आहे ते वादेश्वराचं मंदिर आहे. वादेश्वराचं हे पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांनी हे हा स्टोरेज टँक हे बांधलेला आहे. आणि ह्या स्टोरेज टँकमध्ये म्हणजे ह्याला आम्ही आमच्या भाषेत पापनाचं तळं म्हणतो, या तळ्यामध्ये हे मंदिर बांधलेलं आहे. पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांनी संपूर्ण खर्च करून हे पापनास तीर्थक्षेत्राचा विकास केलेला आहे.
म्हणजे अहिल्यादेवी होळकर यांचं हे चोराखळी जे गाव आहे ते आजोळ होतं.
बरोबर.
तर ह्या गावाला खूप मोठा इतिहास आहे. तर अश हम्म बोला.
तर पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांचं हे आजोळ आहे, म्हणजे त्यांच्या आईचं गाव, त्यांचे मामा इथं चोराखळीचे मामांचं गाव. आणि पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांचा जन्म इथं झालाय. पूर्ण त्यांचा म्हणजे नंतर लहानाच्या मोठ्या त्या चोंडीला झाल्या, पण प्रथमतः कोणीही आपल्या कन्येला पहिल्या बाळंतपणाला माहेरी आणलं जाते, तर त्यांच्या आई साहेबाला इथं माहेरी आणल्यावर पुण्यश्लोक अहिल्यादेवीचा इथं आमच्या गावातच जन्म झाला असावा असं आमचं मत आहे.
म्हणजे अतिशय हे गाव चोराखळी गाव हे अतिशय पवित्र आहे असं म्हणायला काही हरकत नाही, बरोबर?
हो. आणि हे जे मंदिर आहे आणि हे तळ आहे याचं महत्व असं आहे की आम्ही आमच्या गावकऱ्यांनी तयार केलेली म्हण म्हणजे बालाघाट पवित्र झाला पापनाश तीर्थक्षेत्राने, होतो पापाचा नाश इथे स्नान केल्याने. या ठिकाणी स्नान केल्यानंतर
चला
बरेच फायदे होतात. तुमच्या आयुर्वेदिक यानंही सांगितलं तर इथलं पाण्याचं फार महत्त्व सांगितलेलं आहे.
बघा, अतिशय शेवाळलेलं आहे, पण शेवटी आता पाणी जास्त असल्यामुळे शेवाळणारच आहे.
आता या ठिकाणी आम्ही याच्यानंतर कमळाची फुलं लावणार आहे त्याच्यामध्ये.
हां हां बर,
तुम्हाला दुसऱ्या वेळेस आल्यानंतर कमळ दिसन बरेच.
वा छान.
आमच्या अशी संकल्पना आहे.
तर अतिशय तुम्ही जर प्रत्येक वेळेस रामलिंगला येत असाल येडशीला, तर रामलिंगला आल्यानंतर तुम्ही ह्या चो चोराखळी चोराखळी येथील पापनाश मंदिराला भेट द्यायला विसरू नका.
होय
ते बघा, अतिशय ही पण पिंड आहे की आतमध्ये पाण्याच्या आतमध्ये आहे.
होय,
तर ह्या तर ह्या तर पिंड ह्या आतल्या पाण्याच्या पिंडीविषयी थोडी सांगा माहिती तुम्ही साहेब.
ते फार पुरातन आहे. याबद्दल फार डिटेल आम्हाला काही माहिती नाही, परंतु प्रभू रामचंद्राच्या काळातली ही पिंड आहे.
बर, हां,
इथं हे समोर जी दिसते ती नागदेवता,
बर, झूम करा ते नागदेवतेला.
ते समोरची नागदेवता दिसते ना, तर ते त्यांनी बरंच त्या नागदेवतेनं दर्शन दिलेलं आहे आमच्या गावातल्या बऱ्याच लोकांना, ज्याच्या भाग्यात आहे अशा लोकांना दर्शन मिळालेलं आहे.
बर, हां हां
आणि फार नागदेवता मोठी आहे, त्याचा काही त्रास होत नाही.
हां
मंदिर परिसरातही काही चांगल्या व्यक्तीला, आता मला काही पाहायला मिळालेलं नाही, पण साधू संताला पाहायला मिळालेले.
हां, म्हणजे बऱ्याच लोकांना पाहायला मिळालेलं आहे.
हम्म हा,
तर ह्या मंदिराला खूप मोठा इतिहास असल्यामुळं इथं बरेच साधू संत त्यांनी ते पूर्ण आयुष्य ह्या मंदिराच्या सेवेमध्ये घालवलं. तर ह्या म्हणजे परिसरामध्ये बऱ्याच साधू संतांच्या काही समाधी आहेत. ही ही पण साधूची का समाधी आहे असं.
ही तुळशीदास महाराज म्हणून होते, संन्याशी होते तुळशीदास महाराज, त्यांची समाधी आहे.
हां हां सांगा. बर,
याच्या बाजूलाही लक्ष्मण महाराजांची समाधी आहे.
चिमणाबाई स काय हां चिमाबाई, बर,
ही ही चिमाबाई, ही चिमाबाईची समाधी आहे. ही मैंदाडाची कन्या होती, त्यांना काही मूलबाळ वगैरे नव्हतं आणि त्या अशाच म्हणजे अं, ही प्रपंचाचा असा त्याग करून इथंच राहिल्या आणि पूर्ण आयुष्य त्यांनी इथं वेचलं.
हां, बर, हां,
एका एका वेळेस त्यांनी अं, इथल्या उंबराच्या, त्याला आमच्या दोड्या म्हणतात, उंबराची फळं आहेत ना, त्याला दोड्या म्हटलं जातं.
हो,
उंबराचं फळ आणि ताकामध्ये खायचं आणि दिवस काढायचा, असं कार्य त्यांनी केलेलं आहे.
बर.
आता महादेव बुवाची आहे समोर, त्याच्या आत्मानंद महाराजाची लोक त्यांना खिरीचा प्रसाद दिला जातो.
नाही बस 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 आता बस वर या. या ठिकाणी ह्या मंदिरात चुलवण खूप मोठं आहे. तर ह्या ठिकाणी खिरीचा महाप्रसाद केला जातो.
प्रसाद
तर सांगा ही
हे गावकऱ्या गावकऱ्याच्या वतीनं खिरीचा मोठा महाप्रसाद केला जातो.
बर कधी केला जातो?
स्वादिष्ट खीर असते. आता उद्याच्या सहा तारखेला बुधवारी पापनाश मंदिरात महादेव बुवाची मोठी यात्रा आहे.
हम्म बर हा
त्यानिमित्त जवळचे खेडेपाड्यातले लोक येतात, त्यांना पोटभर अन्न दिलं जातं इथं.
हम्म प्रत्येक महिन्याच्या म्हणजे श्रावण महिन्यामध्ये साधारण.
हा, प्रत्येक वर्षाच्या.
ठीक आहे. छोटं एक ह्या ठिकाणी छोटं एक मंदिर आहे. तर ह्या ठिकाणी भोलेनाथ भोलेनाथ महाराज म्हणून यांची समाधी आहे. तर ही असे म्हणजे कुठून आले होते, कसे होते त्याबद्दल हे सांगणार आहेत. सांगा,
ते भोलेनाथ महाराज म्हणजे आम्ही आमच्या आजोबापासून मा पांडुरंग मारुती सोनटक्के चोराखळी.
नाव सांगा तुमचं अगोदर.
आणि <clears throat> जे भोलेनाथ महाराज जे होते ते आमच्या आजोबाच्या काळात आलेले होते, पण ते कुठून आले आणि कोणत्या रूपात आले ही काही माहीत नाही.
बर.
नंतर मग ते आम्हाला बी थोडं थोडं कळतंय, थोडं थोडं कळतंय.
इकडून
मग ते भोलेनाथ महाराज यायचे गावात, पण ते काही कुणाला भिक्षा न मागता त्यांचं उपजीविका करत होते. मग त्यांच्यानंतर त्यांच्या हळूहळू वय वाढत चाललं. वय वाढत चालल्यानंतर एक एक नंबर म्हणजे तपस्वी होते की त्यांनी त्यानंतर ते ब्रह्मलीन झाले. ब्रह्मलीन झाल्यानंतर <clears throat> ब्रह्मलीन झाल्यानंतर इथं स समाधी बांधण्यात आलेली आहे.
दिलेला पूर्ण होतो आता
जी पापनाथचं मंदिर आहे मेन, त्याच्या शेजारी हा धबधबा आहे छोटा. तर हे पण अतिशय पर्यटन स्थळाला काही कमी नाही, कारण जेवढं रामलिंगचं महत्त्व आहे तेवढंच महत्त्व ह्या पापनाश महादेव मंदिराचं आहे. तर तुम्ही रामलिंगला आल्यानंतर ह्या ठिकाणी जरूर यावं आणि ह्या मान महादेवाचं महत्त्व किंवा महादेवाचं दर्शन घ्यायला तुम्ही अवश्य यावं. महादेवाच्या मंदिरामध्ये ज्यांना ज्यांना सोमवार असतो तर ते सोमवार दुसरा श्रावणाचा हा दुसरा सोमवार आहे आज.
दुसऱ्या सोमवारी
तर ह्या ठिकाणी आता स्वयंपाक बनवायला चालू आहे आणि इथे स्वयंपाक बनवून ह्या ठिकाणी पंगत बसलेले आहे पुढं. तर ह्या तर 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 ह्याची जी दुसरा सोमवार आहे त्याची पंगत ह्या ठिकाणी बसलेली आहे. इथं महाप्रसादाचा लोक आनंद घेत आहेत. तर हे तुळजापूरच्या व्यक्तीची पंगत आहे, तर ते ह्या ठिकाणी आलेले आहेत, पण त्यांचं त्याबद्दल आता मनोगत व्यक्त करणार आहेत.
तुळजापूरचं माझं माहेर आहे चोराखळी. माझं लग्न झालं तसं मी ही अन्नदान करते.
प- दुसऱ्या सोमवारी किंवा तिसऱ्या सोमवारी मी एवढं अन्नदान करते, देव सजवते, भक्तिभावानं मी अन्नदान लोकांना करते.
म्हणजे ह्या तुळजापूर येथील आहेत, पण ह्यांचं माहेर ह्या ठिकाणी
मी तुळजापुरी दिलेली, माहेर माझं हीच आहे, चो- चोराखळीच आहे.
तर चोराखळी आहे. तर प्रत्येक श्रावण महिन्यामध्ये तुम्ही पंगत देताय का?
प्रत्येक वर्षाला श्रावण महिन्यात दुसऱ्या सोमवारी किंवा तिसऱ्या सोमवारी, पहिल्या सोमवारी, कधी पण त्या एवढ्या महिन्यात मी कोणत्याही सोमवारी ही अन्नदान भक्तांना करते.
अतिशय अन्न अन्नदानाचं अतिशय मोठं काम हे प्रत्येक वर्षी न चुकता करतात.
जी येते ती खाऊन प्रत्येक वर्षी न चुकता मी करते एवढं.
तर ह्या ठिकाणी पंक्तीमध्ये भात आहे, शिरा आहे, भाजी आहे, चपाती आहे, पालक आहे. तर अशा पद्धतीने इथं अतिशय व्यवस्थित अतिशय महाप्रसाद ह्या ठिकाणी लोक आस्वाद घेत आहेत.
प्रसादीचं व्यवस्था
ऐकू जातोय तुझ्या स्वाधी. हरे राम हरे राम
तर ह्या ठिकाणी नामस्मरण चालू आहे सध्या. नामस्मरणामध्ये हे ह्या ठिकाणी जोरात जोरात बोला म्हणा.
म्हणा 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 मोठे म्हणा.
तर बघा ह्या ठिकाणी चिमुकला पण आहे जे की टाळ्या वाजू वाजू इथं ह्या ठिकाणी रामाचा हर्षोल्लासात इथे ह्या ठिकाणी गुणगान करीत आहेत. पुढे तेजस
बोलते रे हा पंगत असती
ते पापनाश मंदिर येथे खूप छान पद्धतीने पापनाश मंदिर येथे आजची पंगत पार पडलेली आहे.
थांबा थांबा थांबा,
तरी भक्तांनी महाप्रसादाचा लाभ घेतलेला आहे.
जर
तर त्या वर्षी
महाप्रसाद
महाप्रसादाचा लाभ आयोजन करतात.
आयोजन.
ओके.
हे मंदिर शिक हा पलीकडं.
तर आज पंगत आहे, तर ते महान पुरुष या ठिकाणी आहेत आपल्यापाशी. तर तुम्ही मला सांगा की जवळ जरा थोडं, ही पंगत तुम्ही प्रत्येक वर्षी देत आहे, काय तुम्हाला साक्षात्कार झाला पापनाश महादेव मंदिराचा?
मी अगोदर म्हणजे सगळ्यात अगोदर सांगतो की मी आई तुळजा भवानीचा पुजारी आहे.
नाव सांगा तुमचं. बर
मी तुळजापूरहून दरवर्षीप्रमाणे येतो. माझं नाव आहे अरविंद अण्णासाहेब भोसले.
बर.
दरवर्षीप्रमाणे म्हणजे मला वाटतं आता साधारण एक पंधरा सोळा वर्ष झालं मी माझ्या स्व इच्छेने, म्हणजे माझ्या मनामध्ये आई साहेबांनी आमच्या म्हणले की आपण पापनाश महाराला महाराजांना इथं जेवणासाठी पंगत वगैरे घालू, म्हणून आम्ही दरवर्षीप्रमाणे न ही चुकता पापनाश महाराला पंगत घालणे आणि आतमधली महाराजांचं पूर्णपणे सजावट करणे हे सगळे आपण सहखुशीनं सह इच्छेने आम्ही करतो. आणि असं हे माझं पण आजोळच आहे चोराखळी.
त्यानुसार आम्ही करतो. आणि काय नाही, असंच पापनाश महाराजांनी काही म्हणजे सगळं एवढं सुखानं आणि समाधानानं ठेवलेलं आहे. आणि असंच वर्ष न वर्ष पापनाश महाराजांनी आमच्याकडून सेवा करून घ्यावी, हीच पापनाश महाराज चरणी आमची प्रार्थना.
मामाचं सहकार्य.
यामध्ये आमचे मामा चोराखळीचे श्रीराम शिंदे यांचंही सहकार्य भरपूर आहे. आणि जे आता भाविक भक्त जेवतात त्यांचं म्हणजे स्वयंपाक बनवणारे आमच्या मावशी आहेत, सगळ्यांचं आणि मामांचं, आजोळांचं, आमचं सगळ्यांचं सहकार्य आहे.
तर
आणि असंच वर्षानुवर्ष सगळ्यांचं सहकार्य मिळावं.
हर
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 महादेव,
महादेव महादेव
हर हर
पापनाश महाराज की जय.
जय. तर आपण ह्या महादेवाच्या मेन जे मंदिर आहे पापनाश मंदिर त्याच्या ह्या ठिकाणी साईडला आलेलो. तर ह्या ठिकाणी खूप मोठी अशी झाडी छोटे छोटे लावायला म्हणजे ठेवले तिथं.
वृक्षारोपण करा
तर तुम्ही ह्या म्हणजे हे वृक्षारोपण कुठं कुठं करणार आहे सांगा.
मंदिरा मंदिराभोवती परिसरात.
परिसरात,
मंदिराच्या परिसरामध्ये पूर्ण हे झाड ह्या ठिकाणी लावणार आहेत. आणि ह्याच्याबरोबर तुम्हाला मेन जी टिकडी आहे त्या टिकडीतून जे गायमुख आहे त्या गायमुखात पाणी येणार आहे, ते अतिशय महत्त्वाचं आहे. तर ते आपण तुम्हाला आता प्रत्यक्ष तिथं नेऊन दाखवणार आहोत अगोदर. तर हा परिसराचा म्हणजे ह्या मंदिर परिसराचा पूर्णपणे डोंगराळ भाग आहे. तर हे तर ह्याच्या जी तुम्हाला मग मगाशी म्हटल्याप्रमाणे की ही टिकडी आहे उंच, तर त्या टिकडीवर आड आहे. म्हणजे बघा आता ती टिकडीची किती हाईट दिसते इथून साधारणपणे, आणि त्या टिकडीवर आड आहे आणि त्या आडाचं जे पाणी आहे ते छोट्या मोरी बनवलेले आहे आणि त्या मोरी वाटी बनवलेलं पाणी तर त्या तुम्हाला मगाशी जी गायमुख दाखवलं आतमध्ये मंदिरात तर तिथं पाणी येते. तर तर ही आड वगैरे ह्याचा कसा इतिहास आहे सांगा तुम्ही थोडं.
इतिहास म्हणजे कसं आहे, हे पुरातन काळातलं आहे. हे राम राम वनवासाला निघाल्यानंतर इथं जी मगा बापूंनी जे सांगितलं आमच्या, आता मी माझं वय कमी आहे, मला एवढी काय म्हणजे माहिती नाही.
हां हां
बापूंनी सांगितलं की रामाला तहान लागलेली होती म्हणून हे लक्ष्मणाला तहान लागली होती म्हणून रामाने बाण मारला आणि बाण मारल्यानंतर तिथलं पाणी आपल्या गायमुखात डायरेक्ट आणि आणि गायमुखातलं पाणी आता सध्या बारा महिने चोवीस तास कितीही दुष्काळ पडू द्या, कसलेही आटत नाही.
लक्ष्मणा चालू
हे म्हणजे आपल्या पापनाश देवस्थानची एक ख्याती आहे.
पाणी चालू
पाचशे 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 फूट सहाशे फूट बोर पाडलं तर काय काय ठिकाणी साधारण पाणी लागत नाही, पण ही टिकडी एवढी उंच आहे आणि त्याच्यावर आड आहे आणि त्या आडाचं पाणी इथे येते. म्हणजे बघा आता ही किती मोठी दैवी चमत्कार आहे असं म्हणता येईल.
तर अशा पद्धतीने तुम्हाला आपण अ, ह्या ठिकाणी अ, पापनाश महादेव मंदिर चोराखळी अर्थात तर तुम्हाला पूर्ण महादेवाचं अ, महत्त्व आणि महादेवाचं प्रत्यक्ष मंदिर दाखवलेलं आहे. तर व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुमचे अ, खूप खूप आभारी आहे मी, धन्यवाद. तर तुम्ही पहा, आम्हा- आम्हाला पण अतिशय अ, मौल्यवान बापूंनी आणि तुम्ही सगळ्यांनी अ, महत्त्वाचं ह्या ठिकाणी अ, माहिती दिल्याबद्दल तुमचे सुद्धा खूप खूप मी आभारी आहे. धन्यवाद.